जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय. अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जया जय ओंकार ब्रह्मा, चिंततो तुझिया नामा, सदा राहो पुरुषोत्तमा नाम तुझे मुखी. तुझे सत्ते करुण चालती तिन्ही भुवन, तू कृपावंत होऊन तारिसी आपुल्या भक्ता. तू भक्तांची माऊली असशी त्यांची सावली, अनेकांची कुळे उद्धारिली हे मायबापा. तुझ्या गुणांचा पार वर्णन करून शकले थोर, तेथे मी काय पामर गुण तुझे वर्णू. अनाथ मतिहीन वारंवार हे मागे दान, ग्रंथ हा सिद्धीस जाण आहे सर्व तुझ्यावरी. या तुझ्या नरेंद्र दासास करावा कृपेस पात्र, देवारे खास विनवी हा दास तुझा. मागील अध्यायी झाले कथन, कपिल मुनी सांगे वराह पुराण, पृथ्वी आणि वराह भगवान यांच्यामधील संवाद. या अध्यायी पाहू स्कंद पुराण, नरदेहा केला उपदेश छान, ऐतरीय हो ऋषीने आपुल्या मातेसी. हा उपदेश पुसी कृष्ण सखा, धनुर्धारी अर्जुन बरका, म्हणे सांगावी कथा नारद मुनी तुम्ही हो. ब्रह्मऋषी नारदाने सांगावे ऐतरीय आख्यान बरवे, आणि ते आपण ऐकावे ऐसी होती इच्छा त्यांची. नारदांनी सांगण्यास प्रारंभ केला. महिसागर संगम नावाला परमपवित्र तीर्थस्थानाला विद्वान लोकांचा निवास असे. तेथे निवास करी मांडुकी व इतरा ऐतरीय नावाच्या त्यांच्या सुपुत्रा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्रा दीक्षा दिली नारदांनी. अखंडपणे मनातल्या मनात हा जप करी सतत, जास्त नसे बोलत कधी कुणाशी. ऐतरेयाच्या वडिलांनी सांगितले मुलाशी समजावूनी, गप्प राहू नये कुणी लोक नावे ठेवतात, तरीही तो बोलत नसे फार. वडिलांसी चिंता लागे बर, हा मुलगा मतिमंद तर नाही ना. वडिलांनी त्यामुळे दुसरे लग्न केले पिंगा नामक युवतीशी भले. तिला चार पुत्र झाले, परिहारही निर्बुद्ध. मुलाच्या अशा वागण्याने त्याचा वडील वागे तिरस्काराने, इतराला नावे ठेवणे आणि दोष देई. ऐतरेयाच्या वडिलांचे दुसऱ्या पत्नीवर प्रेम असाचे, पहिल्या इतरा पत्नीचे हाल करू लागला. एके दिन इतरा म्हणे पुत्रासी, मज आता जिणे नको खासी, तुझा पिता उपहासी तुझमुळे, हा मनुष्य देह नष्ट करुनी जाते मी जग सोडुनी, म्हणजे सुटेन मी जाचातुनी कायमची पुत्रा. मातेचे बोल ऐकल्यावर उपदेश करी ऐतरीयवर, आत्महत्या हे पाप घोर मानले आहे या जगी. आत्महत्या करणाऱ्या जीवाला नरकवास भोगावा लागला, पुढे कोणत्याही नाही मिळाला योनीत जन्म. सुज्ञ माणसांच्या लक्षणात सांगितले आहे अध्यात्मशास्त्रात, सुज्ञ विचारी माणसात नको का विवेक.
मनुष्य देह दुर्लभ हा, कर्म करण्यासी मिळतो पहा, योग्य कर्म करून हा मिळवू शकतो मुक्ती. मागील जन्मांच्या कर्माने या जन्मी सुख दुःख मिळणे, नसे आपल्या हातात तेणे दुःख टाळणे हो. या जन्मी कर्म करावे चांगले, तेणे मागील जन्मीचे दुःख पळे, परंतु सर्वच्या सर्व भोग सगळे नाही चुकविता येणार. काही भोग काही दिवस, तर काही भोग महिनून महिनेस, काही भोग खाती आयुष्यास मरेपर्यंत. मागील जन्मी कशी चूक झाली त्यावर मिळे शिक्षा सगळी, अल्प गुन्ह्याशी अल्प झाली शिक्षा समजावी. जसा असेल आपुला गुन्हा त्याप्रमाणे शिक्षा मिळते ना, त्याचप्रमाणे मिळे कर्मा भोगरूपी शिक्षा हो. कोणी असो सान अथवा महान, नियतीचा नियम समान, करतो तुसी मी कथन मांडव्य ऋषींविषयी. मांडव्य ऋषी महाथोर, तपस्या त्यांची उत्तम फार, हस्तिनापुरी वास्तव्य बर होते त्या ऋषींचे. नगरीच्या बाहेर साचा आश्रम होत्या ऋषींचा, ध्यानधारणा आणि तपस्या त्यांचा चाले नित्य दिनक्रम. नाही उपद्रव कधी कुणाला, नाही येणे जाणे ते नगराला, रात्रंदिन राही आश्रमाला ते मांडव्य ऋषी. एकदा पहा असे झाले, अमावस्या रात्रीला सगळे राजवाड्यात चोर घुसले चोरी करण्याच्या उद्देशाने. चोरांनी राजवाडा लुटला, घेऊन सर्व मुद्देमालाला पळत पळत आश्रम गाठला लपण्याच्या उद्देशाने. शिपाई लागले मागे चोरांच्या, चोर पळत पुढे त्यांच्या, धावण्याच्या शर्यतीत त्यांच्या चोर निसटले तुरी देऊनी. गेले ते आश्रमाच्या मागे निघुनी, लपण्यास जागा काढली शोधुनी, दबा धरून बसले त्या ठिकाणी काही वेळ. मागून कोणी येत नाही पाहुनी, वाटप सुरू केले त्यांनी. इकडे शिपाई आश्रम पाहुनी आले त्या ठिकाणी. मांडवी ऋषी होते ध्यानाला, एका शिपायाने विचारले त्याला, महाराज आपण कोणी चोर पाहिला इकडे येताना का? महाराज बोलत नाही तर काही, आश्रमी काही दिसत नाही, चोर अथवा दुसरे काही मुद्देमालासारखे. शिपाई म्हणे, चला गड्यांनो, आश्रमाच्या मागे न जाणो, बसले असतील जर दबा धरून, पाहू तिकडे आपण. सर्व शिपाई तिकडे गेले, अनायसे चोर सर्व सापडले, पकडून त्यांनी सर्व आणले आश्रमापाशी. कोणी म्हणे या महाराजा उचला, हाही सामील असेल चोराला, म्हणून काही नाही बोलला, ध्यानाचे घेतले ढोंग याने. चोरांसह महाराजा आणले, तुरुंगामध्ये डांबून टाकले. दुसऱ्या दिवशी सुळी चढविले सर्व अपराध्यांना. खरे चोर सुळी मेले, मांडव्य ऋषी सुळी अटकले. शिपाई त्यास पाहून घाबरले, आता काय करावे? राजास जेव्हा वृत्तांत कळला, धावत तो जागी आला. मांडव्य ऋषीचा पाहून कपाळा हात त्याने लावला. राजाच्या चूक ध्यानी आली, नकळत होती हातांनी घडली. मांडव्य ऋषींची क्षमा मागितली, खाली उतरविणे सुरू केले. खाली उतरवत असताना त्यातील एक खांब तुटला जाणा, त्याच्या तुकड्याने त्यांना मोठी जखम केली. गालफडात तुकडा घुसला, रक्तप्रवाह सुरू झाला, असह्य वेदनांसह खाली पडला मांडवी ऋषी. मुनी म्हणे, शिपाई लोका, अडकलेला तुकडा बरं का, त्वरित तुम्ही काढून टाका, त्रास सहन होत नाही. अडकलेला तुकडा खेचताना मोठी जखम झाली त्यांना, रक्तप्रवाहही थांबेना काही केल्या. मोठ्या प्रमाणात रक्त गेल्याने ऋषीमुनी हैराण झाले त्याने, सरते शेवटी निघून गेला त्याने, प्राण त्यांचा विबुध हो. लिंगदेह घेऊन गाठले, यमपुरीस ते आले, जाब विचारण्यासी हो भले यमराजाला. त्यांना पाहून यमही थरथरला, कारण तपस्वी होता मोठा भला, केले नसे कोणत्याही पापाला चुकूनही त्यांनी. असे कसे झाले यमास हीन कळले, शांत राहण्यास सांगितले हात जोडून यमाने. चित्रगुप्ताचे सर्व चाळले दप्तर हो भले, त्यात त्यांना कारण सापडले ते असे की मागच्या जन्मी असताना याने पकडला होता एक चिमणा. त्याच्याशी लहानपणी खेळताना गालफडात घुसविली एक काडी. गवताची ती काडी घुसवत गेला गालफडी, पाखरास उडण्यास सोडी तो छोटा बालक. त्या पाखरास उडता येईना, पंख त्याचे बहुत छोटे ना, लांब लचक काडी जाणा व्यत्यय येऊ लागला उडताना. म्हणून चढला उंच जाग्यावर, सोडून दिले चिमण्यास बर. खाली आपटले मोठ्याने फार ते चिमणे पाखरू. बालकाने घेतले उचलून, काडी बसली होती अडकून. काढण्याचा प्रयत्न करी पण काडी काही निघेना. बालकाचा नाईलाज झाल्यानं जोराने खेचली काडी त्यानं, गालफड पाखराचे आले फाडून. ती काडी पहा, रक्तप्रवाह सुरू झाला, त्यात पाखराचा अंत झाला. ते पाप लागले त्याला या जन्मात फेडण्यासी. असे आहे माते मर्म, जाणून घे तू हे कर्म, घडले असेल जे कर्म ते फेडण्यास नको का. भगवंताने प्रत्येक जीवाचा जमा खर्च ठेवलाय, त्याचा हिशोबाप्रमाणे त्याचा जाब त्याला द्यावाच लागतो. राजा असो अथवा कोणी भिकारी, बालक वृद्ध अथवा नरनारी, जमा खर्चाची जबाबदारी प्रत्येकाला घ्यावीच लागते. या आहे व्यवस्थेची सारी, यमदेवावर सर्व जबाबदारी. चित्रगुप्त त्याचा सचिव भारी, दफ्तर ठेवण्यात तरबेज. यमदेवाचा निरोप आला, जावे लागे सोडून जगाला. कोणीही रडून दाखविले त्याला काही फरक पडत नाही. नातेवाईक सर्व रडत असती, पण विचार करा कशासाठी. जाणारा देणार होता ज्या गोष्टी त्या मिळणार नाहीत म्हणून. या जगी नाही कोणी कोणाचे, पुत्र पुत्री मामा भाचे, किंवा नाही आई बाबा पत्नीचे खरे प्रेम आपुल्यावरी. मृत्यूसोबत आपल्या बरोबरी कोणी येतो का सांगा तरी. सर्व या मायेच्या बाजारी आप्त इष्ट. येतो रिकामा येताना, जातोही रिकामा जाताना, सोबत काही कुणी देईना, नातेवाईक असतात टपलेले. येताना स्वतः रडतो, जाताना इतरांना रडवितो. जन्मावेळी आनंद असतो, मृत्यूवेळी दुःख पहा. जाताना कोणीतरी असतो, मान सन्मान पद प्रतिष्ठा तो, मुलगी मुलगा गाजवितो अधिकार त्यावर. काही प्रमाणात प्रतिष्ठा असते, सोबत त्याची ती करते, परी काळाच्या ओघात जाते तीही विस्मृतीत. म्हणून माते सोडून द्यावा, आत्महत्येचा विचार बरवा, फायदा तोटा समजून घ्यावा प्रत्येकाने आपुला. सर्वजण आहेत स्वार्थी, पैसा आणि संपत्तीसाठी जमले आहेत अवतीभोवती नाती गोती करुणी. केवळ आपल्या स्वार्थापोटी दुसऱ्यास दुःखात लोटी, स्वतःचा प्राण वाचविण्यासाठी काहीही करू शकतो माणूस. ज्याने केले आपल्यावर उपकार त्याचाही पडतो आपणा विसर, स्वार्थ बनवितो फार कृतघ्न माणसाला. चंद्रवंशामध्ये झाला धर्मगुप्त नावाचा राजा भला, पुत्रवत प्रेम करी प्रजेला, होता फार धार्मिक. अनेक यज्ञ यागादी होते केले, अनेक ऋषींचे आशीर्वाद मिळाले, होते प्रसन्न करून घेतले देवादिकांनाही. सर्व प्रजा नांदत होती गुण्या गोविंदाने बरती, शत्रू मित्रात होती राजाची प्रतिष्ठा. एके दिवशी शिकारीसाठी राजा आला नदीकाठी, पशु येती पिण्यासाठी पाणी नदी किनारी. मोठ्या एका झाडावर रात्री मुक्काम करावा तर या इराद्याने शोधले बरं एक वटवृक्षाचे झाड. रात्र जशी होऊ लागली, प्राण्यांची चाहूल सुरू झाली, झाडावर दबा धरून बसली राजाची स्वारी. इतक्यात एक अस्वल आले, धावपळ करत त्या झाडावर चढले, सिंह त्याच्या मागे लागले. राजाने हे पाहिले, राजाला धीर होईना, सिंहाशी हो मारण्या, अस्वल आले जीव वाचविण्या त्या झाडावरी. त्याच झाडाखाली येऊन बसला सिंह अस्वलाची शिकार करायला. खालून मोठ्याने गुरगुरू लागला रागारागाने. दोन तीन तास झाले, सिंह जागचा काहीच न हाले. शेवटी अस्वल बोलू लागले राजा धर्मगुप्ताशी, एकमेकांचं मदत पाहिजे करायला, जिवंत राहणे जर असेल आपुल्याला, म्हणून मी सांगतो तुला तीन तास तू झोप, त्यानंतर मी झोपतो, तुला जागा करतो, तोपर्यंत सिंहावर लक्ष ठेवतो मी आता. राजा म्हणे चालेल मला, झोपून घेतो मी पहिला, नंतर उठतो पहाराला तुझ्या रक्षणासाठी. अस्वल म्हणे त्याला, निश्चिंत झोप तू भला, घाबरू नकोस तू सिंहाला, मी आहे पूर्ण जागा. राजाला झोपलेले पाहून सिंह म्हणे खालून, त्या माणसास दे ढकलून, मग तुला देतो जीवदान. अस्वल म्हणे सिंहाला, पाहिजे तर खा मला, परंतु ढकलून नाही त्याला देणार मी. अरे तो माझ्यावर विसंबून शांत झोपला आहे छान, विश्वासघात त्याचा करून माझा जीव वाचवू का? हे शक्य नाही मला. इतक्यात राजा उठला, बोले तो अस्वलाला, आता तू झोप निश्चिंत. अस्वल मग झोपी गेला, एक दीड तास होऊन गेला. सिंह मग बोलू लागला राजाशी, अरे माणसा तुला पाहिजे असेल जीव भला, ढकलून दे अस्वलाला, मग मी निघून जातो. राजाने पटकन ढकलला झोपी गेलेल्या अस्वलाला. अस्वल लोंबकळू लागला, त्यांनी पकडली होती फांदी म्हणून. माते हे जग पहा निरखुनी, कसे आहे कृतघ्नी, मदत करणाऱ्यास देते ढकलुनी स्वार्थापोटी. माणूस हा स्वार्थी प्राणी, ठेवू नये विश्वास पूर्णपणी, ओळखून ठेवावे मनी जेवढ्यास तेवढे. स्वार्थ नेहमी अंध असतो, आई वडिलांची पर्वा न करतो, तारुण्यात जेव्हा तो येतो तेव्हा फक्त पत्नी मुले. मी आणि माझे ध्येय, बायको प्रपंचाची सोय, मुलाबाळांसाठी उपाय त्याचे असती. आई वडील भावंडांचे काही हो त्यांचे, ओझे नको सुख दुःखाचे त्याचे मला. बायको म्हणतो माझी माझी, लावी तिच्यासाठी जीवाची बाजी, तारुण्य होऊन जाते पाजी हमाधुमीच्या संसारी. कमावलेले सर्व संपून जाते, शेवटी काही शिल्लक नसते, शरीरही थकले जाते वृद्धापकाळात. शरीरी लागती अनेक व्याधी, आयुष्याची होई बर्बादी, बायको मुले पुसे न साधी, नावे ठेवती अनेक. आठवते मग सारं तरुणपण बरं, हातांनी या वैभव फार होते उभे केले. लाथ मारीन तेथे पाणी पडत होते, कर्तृत्वास तेथे वाव होता माझ्या. सर्व मागे मागे फिरत, आता कोणी नाही विचारत, पैसा अडका गणगोत, मला वाटे माझे माझे. घेतले नाही नाम त्याचे, एकदा होही देवाचे, आता हात जोडू कैचे मदतीसाठी. वाटले नव्हते असे जीवनात येईल कैसे, बायको मुले तसे होऊ देणार नाहीत. ऐसी पश्चातापाची वेळ येते साची, परिसुधारणा त्याची होत नाही. म्हणून सांगतो माते, ऐकून घे चित्ताते, विचार सोडून द्यावे ते आत्महत्येचे. मी नाही मंदमती, दुःखी होऊ नकोस चित्ती, मनाची तुझ्या भीती सोडून द्यावी. कर तू ईश्वर स्मरण, घे त्याची इच्छा संपादून, पिता तुझ्याशी वागेल छान, देव देईल बुद्धी त्यास. गौतम ऋषींची पत्नी अहिल्यास शाप देऊनी, पत्थर बनविले त्यांनी आपुल्या प्रियेस. शेवटी देवाने उद्धार केला, बनून आला रामरूपाला, पदस्पर्शाने झाली शिळा पुन्हा अहिल्या. भक्त बाळ ध्रुवास पित्याने झिडकारले खास, सावत्र आईने खेचले त्यास पित्याच्या मांडीवरून. आई सुनीती ती तुझ्यासारखी दुःखी कष्टी होती ती, ध्रुव बाळाने करुणी भक्ती विष्णूंसी प्रसन्न केले हो. शेवटी विष्णूच्या आशीर्वादानं सुनीतीचे कष्ट केले निघून, मिळविले अढळ पद ध्रुवानं ईश्वराकडूनही. विष्णू भक्त प्रल्हादाला पित्याने छळले बहुत त्याला, उकळत्या तेलाच्या कढईला फेकून दिले. एकदा उंच अशा कड्यावरून हिरण्यकश्यपूने दिला लोटून, देवाने त्याचे करून रक्षण वाचविले भक्त प्रल्हादासी.
स्वतःच्या सख्या मुलाला जळत्या चितेत उभा केला, परी काही झाले नाही त्याला, उभा जसाच्या तसा. अनेक प्रकारे पाहिले छळून, नाना यातना त्याला देऊन, देवाचे नाव घेऊ नये म्हणून केले हाल हाल. देवाच्या नावानेच तारले त्याला. विष्णू जेव्हा कंटाळला तेव्हा नरसिंह रूप घेता झाला हिरण्यकशपू वधासाठी. दुःशासन दुर्योधन भरपूर माजला भर सभेत आणि द्रौपदीला अब्रूला हात तिच्या घातला थोरा मोठ्यांसमोरी. असून पाच पांडव तेथे मूक गिळून गप्प होते, भीष्माचार्यांसारखे तात तेथे काही उपयोग झाला नाही. द्रौपदीची साडी ओढत होते, बाकी सर्व पाहत होते, समोर पती असूनही ते वाचवू शकले नाहीत. शेवटी तिने धावा केला, वाचवा आता देवा मला. श्रीकृष्णाने साड्या पुरवून तिला अब्रू तिची राखली हो. श्रोते येथे ध्यानी घ्यावे, संकट समयी कोण धावे, नात्यागोत्यांनी फक्त पहावे हताश होऊनी. जेव्हा संकट येते आपणावर तेव्हा सर्व करती उपाय फार, परी त्यास हमखास यश येणार याची खात्री असते का? देवतारी त्याला कोण मारी असेही म्हणत तोंडावरी, विश्वास नसे आपला त्यावरी म्हणून विसरतो आपण देवा. संतांचा असे पूर्ण विश्वास त्या देवावर खास, म्हणून ते त्याच्या चरणाचे दास म्हणून घेतात स्वतःसी. आदर्श ठेवावा संतांचा मग देव होई तुमचा, तारणार या विश्वाचा संकटकाळी. श्री नरेंद्रदास विरचित हा लीलामृत ग्रंथ ऐकोत सदा प्रेमळ भक्त, निष्ठा ठेवूनी देवावरी. इति चतुर्दशोऽध्याय समाप्त. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय. द्वितीय खंड समाप्त.